निश्चितपणे एखाद्या कष्टकरी दलित महिलेच्या केलेल्या कामाला, त्यांनी सुरू केलेल्या अम्मा का टिफिनाचा भान ठेवत फुटपाथ असोसिएशननी मागणी केली, त्या मागणीची दखल घेत महानगरपालिकेने त्याला जर अम्मा चौक असं नामकरण करायचं ठरवलं आणि त्याला जर तथाकथित काही ज्यांना कोणतंच काम राहिलं नाही त्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असेल की त्या चौकाचं नामकरण होऊ नये, तर माझाही काही आग्रह त्या ठिकाणी असण्याचं काही कारण नाही आहे. एखाद्या चौकाला अम्माचं नाव दिलं म्हणून त्या मोठ्या होतील किंवा त्यांना नाव दिलं नाही तर त्या छोट्या होतील. पण त्यांचं जे स्थान आहे, त्यांनी जो उपक्रम, जी सामाजिक सेवा करण्याचं जे बीज आमच्या मनामध्ये टाकलेलं आहे ते निश्चितपणे ते आम्हाला प्रेरणा देणार आहे. तो महानगरपालिकेने निर्णय करावा. हा काही तथाकथित सोडलेल्या लोकांचा आक्षेप आहे. त्या दीक्षाभूमी परिसराचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये जे महाविद्यालय आहे, ज्यामध्ये मागच्या भागातून काही रूम्स खाली होत्या, एक सामाजिक उपक्रम चालू करण्याच्या करता त्यांनी परवानगी दिली आणि आमची सुद्धा तीच इच्छा होती की त्या ठिकाणी महामहिम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता शिक्षणाचा, तो शिक्षणाचा विचार, सामाजिक सेवेचा विचार त्या ठिकाणून प्रसारित व्हावा ही भावना होती आणि त्यामुळे त्या ठिकाणी तो.